माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपल्या मुलांना महान बनवण्यासाठी, त्यांच्यातील सुप्त गुण विकसित करण्यासाठी, मुलांची एकाग्रता, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तसेच एस एस वायचे जनक परमपूज्य ऋषी प्रभाकर गुरुजींनी विकसित केलेला एकमेव कार्यक्रम म्हणजे मुलांचे एस एस वाय. दिनांक सतरा एप्रिलपासून दिनांक चोवीस एप्रिलपर्यंत, वेळ सायंकाळी सहा वाजता. या वर्गाची वैशिष्ट्ये: शास्त्रोक्त प्राणायाम, मेडिटेशन, योगासने, सांघिक खेळ, संस्कारक्षम गोष्टी, कृतीयुक्त गाणी, निसर्गाच्या सानिध्यात शेवटचा एक दिवस, ड्रॉइंग, डान्स, मंत्र चॅन्टिंग यासह विविध प्रकारचे उपक्रम देखील घेतले जातात. या शिबिराचे फायदे: लहान मुलांमध्ये जबाबदारपणाची जाणीव निर्माण होते, लीडरशिप विकसित होते, एकाग्रता व स्मरणशक्ती वाढते, आहाराबद्दल जागरूकता निर्माण होते, मोबाईलपासून परावृत्त होण्यास मदत होते, नम्रपणा वाढीस लागते, ध्येयाची बीजरोपण लागते, पंचकोश शुद्धी होते, मनोधैर्य वाढीस लागते. तर चला, वाट कसली पाहताय? लवकरच आपल्या मुलांना Children S S Y येथे जॉईन करा. दिनांक सतरा ते चोवीस एप्रिलपर्यंत, संध्याकाळी सहा ते साडेआठपर्यंत. स्थळ happy days play school, Solapur, तीस ऑब्लिक तीन, पद्मानगर, श्रीकृष्ण दुधडेरीजवळ, solapur. संपर्क नव्याण्णव बावीस तीस अठ्ठ्याऐंशी सत्त्याऐंशी, नव्याण्णव बावीस तीस अठ्ठ्याऐंशी सत्त्याऐंशी. मर्यादित जागा उपलब्ध.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.